बघा ना ब्रदर, तुम्हाला दिसती का लाईव्ह?
तुम्ही यूट्यूबला?
हां. हम्म. माझं चॅनल आहे ना, त्याच्यामध्ये जावा आणि मग कम्युनिटीमध्ये जा किंवा चॅनलवर जावा मेन.
काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
ते नाही का तुम्हाला पाठवले लिंक, त्याच्यावर जावा ना.
मलाच कंटाळा आला आता. मस्त.
हम्म. झोपा मग आता.
नाही. झोपून आता त्या आवाज उठून परत मला.
मग काय जायचंय परत. शिरा छान झाला होता राव, एका गोष्टीमुळे गडबड झाली, नाही तर खाल्ला असता मी, नाही तर खाऊ नाही वाटत हो तसं मग. अजून झोपलेत बाबा.
नाही अहो, झोपच होईना माझं पण झोप नाही.
दिसतंय का? बघू दाखवा. लाईव्ह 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 गेलेली.
लाईव्हच दिसतंय.
नाही, हे नाही आहे लाईव्ह.
ते खाली.
बघू इकडं दाखवते मी.
हा.
हां. तेच ले राव, केस बिस अवतार लय डेंजर दिसतोय.
करा तुम्ही आता लाईव्ह बंद.
फक्त चेक करते मी नाही का लाईव्हचं. हं.
मावशीचा फोन आलाय.
हं, हं, उचला.
हॅलो. हा मावशी. काय नाही आवडतोय. हां हां. हा, काय झालं आता?